सर्व विद्यार्थ्यांचे ANKUSH TECHNO चॅनलमध्ये स्वागत. विद्यार्थी मित्र हो, आजच्या जाहिरात लेखन या भागामध्ये आपण पाहणार आहोत kapadi Pisavyanchi आकर्षक जाहिरात कशी तयार करावी. प्लास्टिकचा वापर टाळा, kapadi Pisavya वापरा, हा संदेश आपण यामधून देणार आहोत. तत्पूर्वी ANKUSH TECHNO चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पाहूया जाहिरात लेखन. सर्वप्रथम आपल्या पानावर आउटसाईड बॉर्डर काढून घ्या. त्यानंतर एका कोपऱ्यामध्ये सर्व रॅक जे आहे त्यामध्ये पिशव्या काढून घ्या. त्यानंतर सुरुवातीला असल्या खुशखबर खुशखबर खुशखबर, स्वच्छ भारत सुंदर भारत, kapadi Pisavya मिळण्याचे एकमेव ठिकाण A1 bag centre, special offer असा एक बोर्ड तयार करा. लिमिटेड ऑफर असा एक बोर्ड तयार करून घ्या. आणि एका बाजूला आता आपण आपले घोषवाक्य जे आहे, संदेश जो आहे तो लिहूया. प्लास्टिकवर बंदी, पर्यावरणाची हमी. आपल्या दुकानाचे वैशिष्ट्य 100% सुती कापड, विविध रंगात आणि विविध आकारात उपलब्ध, घरगुती खरेदीसाठी, बाजारहाटासाठी उपयोगी, किराणा शॉपसाठी, हॉटेल पार्सलसाठी अत्यंत उपयोगी. पिशवी धुवून पुन्हा पुन्हा वापरता येते. लग्न, वाढदिवस, हळदी कुंकू समारंभासाठी, भेटवस्तूसाठी पिशव्यांची छपाई सुविधा उपलब्ध आहे. अशा पद्धतीने लिहून झाल्यानंतर आपण आपला पत्ता लिहूया. पत्ता A1 bag centre, 234 Somwarpeth, Pune 4111009. संपर्क 10 अंकी मोबाईल क्रमांक लिहा. आपल्या दुकानाची ऑफर जी आहे 1000 पिशव्यांच्या खरेदीवर मनगटी घड्याळ भेट, ही आपली ऑफर जी आहे ती लिमिटेड ऑफर आहे आणि ह्या लिमिटेड ऑफरचा सर्व ग्राहकांनी फायदा घ्यावा अशी अपेक्षा आपण या ठिकाणी करत आहोत. आता ही सर्व माहिती आपण व्यवस्थित लिहिलेली आहे. रॅकवर विविध रंगाच्या, विविध आकाराच्या kapadi Pisavya आपण मांडणीमध्ये ठेवलेल्या आहेत. आता आपला सर्वात महत्त्वाचा भाग राहिलेला आहे तो म्हणजे वेळ. आपली दुकानाची वेळ आहे सकाळी 10 ते सायंकाळी 10. विद्यार्थी मित्र, अशाच पद्धतीने आकर्षक जाहिरात तयार करा आणि आपण आपल्या परीक्षेमध्ये भरघोस यश प्राप्त करा. परंतु परीक्षेमध्ये सर्वत्र पेनचाच वापर करा, पेन्सिलने जाहिरात तयार करू नका. हा चॅनल पाहिल्याबद्दल धन्यवाद.